पण रायाला जागा नाही, मला Dadla Nako Ga Bai, Dadla Nako Ga Bai, मला नवरा नको ग बाई.
अरे साधा हाय तर पण रिप्लाय नाही. हा, अरे एवढं सगळं प्रोफाईल हाय आहे त्यांचं, हा एवढा प्रोफाईल चढ आहे, पण तरी सुद्धा एक पण रिक्वेस्ट नाही.
हा. शेतकरी लिहिलंय ना खाली, मला वाटतं तिकडेच काहीतरी घोळ होतोय.
नमस्कार मंडळी, Dadla Nako Ga Bai नाटकाच्या टीमशी आपण आता गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर आहेत सैनिक, महाराज, प्रधानजी आणि शिपाई. ओ my God, आटपाट नगरातली ही मंडळी आहेत आणि काय धुडगूस घालताय तुम्ही रंगमंचावर. खरंच तुम सगळ्यांचं मी एकालाच अभिनंदन. खूप सुंदर, काय एनर्जी आहे रंगमंचावर, कमाल. म्हणजे हसून हसून लोटपोट होत आहेत प्रेक्षक. सैनिक काय तू म्हणजे रेडबुल घेऊन येतोस तू, महाराज सुद्धा घाबरतात ते सैनिकाला. ओ my God.
Dadla Nako Ga Bai हे लोकनाट्य आहे आणि लोकनाट्य खूप टाईमनंतर प्रेक्षकांसमोर येत आहे. तर हे सादर करताना इतकी मजा येते आहे की शेतकऱ्यांचा जो विषय आहे तो आम्ही इतका प्रखरपणे आणि विनोदामार्फत त्यांच्यासमोर सादर करतो आहे, तो त्यांच्याहीपर्यंत उत्तम पोचतो आहे. आम आम्हालाही मांडताना तो खूप मजा येते.
खरंच इंटरवललाच मोठा बॉम्ब असा, म्हणजे खूपच सुंदर.
हो, हां, इंटरवलमध्ये आम्ही क्लिअर विषय करून टाकतो की नक्की आम्हाला काय दाखवायचं आणि नक्की परिस्थिती काय आहे ही मांडली आहे.
शशांकचं अभिनंदन. काय खूपच ज्वलंत विषय आहे. शेतकऱ्यांच्या मुलांशी कोणी लग्न करू पाहत नाही हा विषय खूप चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या हटके पद्धतीने मांडलेला आहे आणि खूप सगळंच छान आहे. म्हणजे जमाल गुडू गाणं आलं त्याच्यात, मग एक लावणीसुद्धा आलेली आहे आणि त्यामधून कुठेही विषय सोडण्यात नाही आलेला आहे. विषय तिथे धरलेला आहे. प्रत्येक वेळेला त्या विषयाची एक जाणीव करून देण्यात येते.
शिपाई ह्या नाटकात मी शिपाईची भूमिका करतोय. असा शिपाई आहे जो राजाच्या कायम सोबत असतो आणि राजाच्या प्रत्येक संकटामध्ये तो त्याला योग्य मार्गदर्शन करायचा प्रयत्न करतो, पण ते मार्गदर्शन कायम फसतं.
ओके,
दगडच मारी नाही तर. प्रधान्या, कोणता नाग डसायची वाट बघतोय? अरे मजा.
नमस्कार.
नाही एकदा होऊन जाऊ देत. कसं असं? अरे बापरे, अरे बापरे, तुम्हालाच जमणार ते.
येत आहे, येईल येईल, शेवटपर्यंत तरी नक्की येईल.
नक्की जमेल, नक्की जमेल. येस. आणि तुम्ही कशी मदत करता ते तुमच्याच भाषेत सांगा.
अ, नक्कीच. अ, माझं नाव वैभव अरुण चव्हाण, मी प्रधानची भूमिका करतो इथे, प्रधानजी.
ओके,
अ, नाटक फार वेगळं आहे, हा अवली आहे जरा, कारण अख्ख्या नाटकामध्ये जरा हो जरा जरा तर त्यामुळे हा जरा अवलीपणा दाखवला आहे याच्यामध्ये, की एक अ, वेगळं एक पात्र एक आहे ज्या सगळ्या सिरियसनेसमध्ये कुठेतरी प्रेक्षकांना एक मूठ म्हणजे एक अ, बसवून ठेवणं हे माझं सध्या कॅरेक्टर मी निभवण्याचा प्रयत्न करतो आहे माझ्या शैलीतनं.
जरा ओके, कळेल तुम्हाला बघितलं.
आणि विषय शेतकऱ्याचाच आहे, तर सो मूळतः तो विषय तो एक आहे जो शेतकरी, की आत्ता सध्या शेतकरी मुलगा नको आहे कोणाला किंवा काय. तर ह्या सगळ्या गोष्टीतून म्हणजे आम्ही हे जे लोकनाट्य केलं आहे, लोकनाट्य आता नाही आहे कुठे, पण तेवढा नाही पण आम्ही तेवढ्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतोय आमच्या ह्याच्यातनं. तर त्यामुळे प्रेक्षकांच्या दाद जशी मिळेल तसं हे नाटक पुढे पुढे सरकत जाईल. तर मायबाप रसिक प्रेक्षकांना एकच विनंती किंवा मागणी, नमस्कार किंवा दंडवत म्हणा की खरंच या नवोदित कलाकार आहेत मंडळी सगळे, मीही नवोदित कलाकार आहे, तर त्यामुळे हे लोकनाट्य पसरणं गरजेचं आहे. त्याची क्रांती माझ्या मते सात समुद्र पलीकडे जाणं गरजेचं आहे, आमच्यासाठी नाही तर हे लोकनाट्य जे अगोदरच्यानी म्हणजे शाहीर बीर ज्यांनी जे आणलं आहे तर त्यांचं नाव होणं खूप गरजेचं आहे. हा एवढाच आमचा प्रयत्न आहे, आमचा त्याच्यात कोणताही स्वार्थ नाही, पण फक्त हे लोकनाट्य हा शब्द फक्त पुस्तकी न राहता लोकांच्या मुखामध्ये राहणं खूप गरजेचं आहे आणि तेवढंच लोकनाट्य लोकांनी त्याचा तुरा लोकनाट्याचा तो तसं ठेवणं गरजेचं आहे.
बरोबर.
वा वैभव, किती सुंदर. खरंच हे राज्योराज्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, खेडोपाड्यापर्यंतही सगळ्या स्तरांपर्यंत हे नाटक पोहोचलं पाहिजे. इतकं सुंदर आहे आणि तुम्ही जराही काही बाहेरचं जग अजिबात तुम्हाला आठवणार नाहीये दोन अडीच तास, ही मी गॅरंटी देते तुम्हाला. बरोबर महाराज?
बरोबर.
<laughs>
नमस्कार, माझं नाव अनिकेत मुकुंद तिकोने. ॲक्च्युली ही सच खरी घटना आहे की जिकडे तिकडे आता शेतकऱ्यांची खूप हालत चालू आहे, तर आता त्यांचे प्रश्न कोण सोडवणार, बरोबर ना? तर सध्या आपलं हे नाटकातून आपण खूप साधा प्रयत्न करतोय, एकदम सोजवळ लोकनाट्याच्या मार्फत. आणि माझ्या कॅरेक्टरच्या बाबतीत जर स- बघायला गेलं तर माझं कॅरेक्टर असं आहे की एक राजा आहे ज्याला लग्नाला मुलगी भेटत नाही आहे, त्याच्यामुळे तो वैतागला आहे आणि प्लस प्रधानने त्याला पूर्ण हैराण करून टाकलं. <laughs> त्याच्यामध्ये त्याला शिप स- शिपाई मदत करतो पण तो पण फसतो. आणि सैनिक अत्यंत लाडका आहे, सगळ्यात जवळचा सैनिक, परंपरेनुसार चालत आला आहे, पण त्याला राजा म्हणून घाबरतो, पण त्याचा जीव खूप आहे रा म्हणजे एकमेकांवर असं आहे. तर अशी माझी भूमिका आहे आणि प्रधानाने तर मला हैराण करून सोडलेच आहे. तर तेच आता आपण सादर करतोय लोकनाट्यामार्फत शेतकऱ्यांची अवस्था जी खरी क- परिस्थिती आहे ती. Thank you.
खूप खूप सुंदर, खूप सुंदर. सैनिक ज्याला सगळे घाबरतात. <laughs>
नमस्कार, अ, माझं नाव साईप्रसाद समीर उंबळकर. अ, Dadla Nako Ga Bai या नाटकामध्ये माझी सैनिकाची भूमिका आहे. अ, सैनिकाचं हे पात्र म्हणजे एकदम रागीट तापट स्वभावाचं आहे. म्हणजे तो कोणालाही जुमात जुमानत नाही, राजाला नाही, प्रधानाला नाही, शिपाई नाही. तो आपल्याच मस्तीत आहे, आपल्याच धुंदीत आहे. त्यामुळे या स हे लोकनाट्य जे आहे हे आम्हाला करताना खूप मजा येते. लोकनाट्य म्हटलं तर ही पूर्वीपासून चालत आलेली आपली लोकपरंपरा आहे. अ, पूर्वी लोकांचं या लोकनाट्याद्वारे खूप मनोरंजन व्हायचं आणि आमचा देखील हाच हेतू आहे की मायबाप मायबाप रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन आम्ही करू करू. सो यस, तुम्ही सगळ्यांनी अ, दा या Dadla Nako Ga Bai नाटकाला भरभरून प्रतिसाद द्या, हीच आमची इच्छा. धन्यवाद.
तुमचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे.
खरंच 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 नक्की या नाटकाला भेट द्या. नाटक अतिशय सुंदर आहे, हसून हसून वेड लागतं एवढं सुंदर नाटक आहे. आणि म्हणजे एकही सेकंद आपण काही असं विचलित होत नाही आहे मन, आपण नाटकातच राहतो दोन तास आणि हे मोठं यश आहे नाटकाचं. पुन्हा एकदा तुमच्या टीमचं खूप खूप अभिनंदन. बरं, एक गप गमतीशीर एखादा किस्सा आठवतोय का तालमीतला, एखादा शेअर करायचा आहे?
आ, गमती म्हणजे असे बरेच किस्से आहेत.
असणारच.
<laughs> कारण म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की कुठून म्हणजे शशांकचं मार्गदर्शन खरंच खूप महत्त्वाचं आहे, कारण कुठेही त्यांनी आम्हाला बंधन ठेवलं नाही आहे.
<laughs> ते दिसतंय.
ज्या प्रकारे जी स्क्रिप्ट आहे किंवा काय त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं किंवा तुम्ही काय करू शकता, तर आम्ही त्याला सांगून त्याच्यानंतर त्याने कुठे असं नाही की मी सांगेन किंवा काय, तर त्यामुळे ते आम्हाला लिमिट नाही. म्हणजे आता जसं काही आम्ही एन्जॉय करतोय किंवा काय, तर खरं क्रेडिट जे श्रेय आहे ते शशांक बामनोलकरला आहे, कारण लेखक आणि दिग्दर्शक तो दोन्ही आहे. पण त्याच्यामध्ये म्हणजे एकदा बऱ्याच वेळेला आम्ही बसलो आहे, तर बसल्यानंतर त्याचं लक्षच नाही आहे, तर त्यावेळेला सांगतो ए बाबा इकडे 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 ये, कारण बाबाचं म्हणजे थोडक्यात जो मी जातो आणि त्याचं की बाबा रडताना, तर तेव्हा त्याला बोललो, बाबा चिमट्या काढीन, हसणं कंट्रोल करा, कारण मला पण हसायला येतंय. कारण तेव्हा तो रडत जातो किंवा काय, आणि मी येतो तेव्हा बाबा म्हणतो अरे नाही मलाच नाही थांबता येते, तू नको करू हे. म्हटलं अरे त्याशिवाय मजा कशी येणार. मग ते जे आम्ही प्रॅक्टिस केली सगळं काही, आणि मग त्याच्यानंतर जो हा एकसंच जो तयार झाला तो दादला नको ग बाई.
करेक्ट आहे. हो हो. हे जे तू बोललास, मला महाराजांचं कौतुक करावंसं वाटतं, कारण तुम्ही एवढे हसवत असता इकडे आणि he is like तोंडावरची रेषा, ते कसं एवढा कंट्रोल होतो? कुठेतरी असं होईल ना की काहीतरी कंट्रोल सुटतो, कंट्रोल होत असेल ना खूप असं
नक्कीच.
होतं, पण आता
शंभर नव्याण्णव अठ्ठ्याण्णव असं उलटे अंक.
खूप खूप ओरडा करून करून कंट्रोल करायला शिकलेत
पण त्याच्यापेक्षा जास्त
हो.
महाराज.
प्रेक्षक.
खूप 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 सुंदर, खूप सुंदर.
नाही, कारण म्हणजे दोघांचंही तसंच पात्र आहे की आम्हाला काही बंधन नाही आहे, पण हे ते हे दोघं
हो.
तो तर तो अजूनही तू तसाच आहेस का?
आहेत.
सिरियस.
<laughs> तो हसतच नाहीये, मला भीती वाटायला लागली.
<laughs>
<laughs> नक्की
खूप छान, खूप छान. खूप शुभेच्छा तुमच्या पुढच्या वाटचालींसाठी आणि होणार आहेत प्रयोग तर होणार आहेत, जबरदस्त होणार आहेत, रंगणार आहे नाटक.
नक्की नक्की. धन्यवाद, खरंच धन्यवाद.
छान, मस्त, thank you.
रायाला जागा नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
जो विषय जो निवडला आहे तो खरोखरच अति म्हणजे वाखाणण्याजोगा आहे.
Dadla Nako Ga Bai सुंदर नाटक, सुंदर म्हणजे अप्रतिम आणि सादरीकरण अतिशय सुंदर.
वग म्हणून त्यांनी जो काही परफॉर्मन्स दिला तो परफॉर्मन्स अतिशय सुंदर आणि प्रेक्षकांना रिझवणारा असा कार्यक्रम होता.
मी फर्स्ट टाइम पण बघितलं होतं, मी परत आले बघायला. त्यात ते शिपाई होते, ते खूप मस्त रोल करत होते आणि प्रधान ते पण.